खारुताई तुमच्या भविष्याची शुभ आणि अशुभ संकेत देते. नमस्कार मित्रांनो, खारुताई हा एक छोटा आणि गोंडस प्राणी आहे जो आपण आपल्या घराच्या आजूबाजूला किंवा झाडांवर अनेकदा पाहतो. परंतु मित्रांनो, खारुताईला सामान्य समजून त्याकडे कधीही दुर्लक्ष करू नका, कारण तिच्यावर स्वतः भगवान श्री रामांचा आशीर्वाद आहे. ज्या घरात खारुताई येते आणि जाते त्या घरातील सदस्यांना अनेक प्रकारचे संकेत मिळतात. या चिन्हाद्वारे व्यक्तीला कळू शकते की त्याच्या आयुष्यात शुभ काळ कधी येणार आहे आणि कोणता काळ त्याच्यासाठी अशुभ असणार आहे. मित्रांनो, खारुताईला भगवान श्री रामाचा आशीर्वाद आहे, त्यामुळे खारुताईच्या आगमनाने भिकारीही राजा होऊ शकतो आणि माणसाचे भाग्य उजळू शकते. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला खारुताईच्या काही शुभ आणि अशुभ चिन्हांबद्दल सांगणार आहोत आणि काही उपायांबद्दल देखील सांगणार आहोत. तर चला मित्रांनो, खारुताईच्या त्या खास लक्षणांबद्दल जाणून घेऊया. जर एखादी खारुताई तुमच्या घरात वारंवार येत असेल तर याचा अर्थ असा होऊ शकतो की तुमच्या घरी एक छोटासा पाहुणा येणार आहे. याचा अर्थ तुम्हाला मूल देखील होऊ शकते. तसेच जर तुमच्या घरी रोज अनेक खारुताई येत असतील तर याचा अर्थ असाही होऊ शकतो की देवी लक्ष्मी तुमच्यावर कृपा वर्षाव करणार आहे. मित्रांनो, घरामध्ये खारुताई येणे खूप शुभ आहे. जर एखाद्याच्या अंगणात एखादी खारुताई आली तर याचा अर्थ असा होतो की त्यांच्या घरी एक छोटा पाहुणा येणार आहे, कारण जेव्हा खारुताई अंगणात जाते आणि उडी मारते तेव्हा ती लहान मुलासारखी दिसते. नंबर दोन. मित्रांनो, अशी एक म्हण तुम्ही ऐकली असेल की खारुताईच्या शेपटीला हात लावला तर पैशांचा पाऊस पडतो. जर तुम्ही ही म्हण ऐकली नसेल तर आम्ही तुम्हाला सांगतो की ही गोष्ट पौराणिक कथांमध्ये सांगितली गेली आहे. खारुताई हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. अशा परिस्थितीत घरामध्ये खारुताईचे आगमन धन आणि संपत्ती दर्शवते. जर तुमच्या घरी खारुताई आली तर लवकरच तुम्ही श्रीमंत होणार आहात. मित्रांनो, सहसा घराच्या अंगणात किंवा बाल्कनीमध्ये खारुताई दिसत असते, परंतु जर असे वारंवार घडू लागले असेल तर तुम्हाला समजेल की ती खारुताई तुम्हाला काही खास संकेत देत आहे आणि तुम्हाला लवकरच कोणत्याही मार्गाने संपत्ती देखील मिळू शकते. याशिवाय जर तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरात एखादी खारुताई दिसली तर तुमच्या घरात डाळी, तांदूळ आणि दूध, फळे यासारख्या इतर धान्यांची कमतरता कधीच भासणार नाही.
मित्रांनो, पहाटे एक खारुताई पाहिल्यावर तुमचा संपूर्ण दिवस चांगला जाणार आहे. जर तुम्हाला सकाळी लवकर स्वप्नात खारुताई दिसली तर याचा अर्थ असा आहे की तुम्हाला लवकरच कुठूनतरी पैसे मिळणार आहेत आणि तुमचे बिघडलेले कामही आता पूर्ण होईल. जर पहाटेच एखादी खारुताई तुमच्या घरात प्रवेश करत असेल आणि तुम्हाला ती घरात प्रवेश करताना दिसली तर याचा अर्थ तुम्हाला त्या दिवशी काही चांगली बातमी मिळणार आहे आणि तुमच्या संपत्तीतही वाढ होऊ शकते. घरामध्ये खारुताई शिरताना पाहणे हे सांगते की देवी लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करत आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व आर्थिक समस्या संपुष्टात येतील. नंबर तीन. मित्रांनो, जर एखादी खारुताई जाणून बुजून तुमच्या पायाला स्पर्श करत असेल तर ते तुमच्यासाठी खूप वाईट आहे. खारुताई तुमच्या पायांना स्पर्श करते हे एक अतिशय अशुभ लक्षण आहे. हे लक्षण तुम्हाला हे सांगते की खूप कठीण वेळ तुमच्यावर येणार आहे आणि तुम्हाला या कठीण काळाचा सामना करण्याची क्षमता विकसित करावी लागेल. आपल्या पायांना स्पर्श करणारी खारुताई आपल्याला सावधगिरी बाळगण्याची चेतावणी देते आणि हे सांगते की येणाऱ्या काळात तुमच्यावर काही संकटे येऊ शकतात किंवा तुम्हाला आर्थिक नुकसानही सहन करावे लागू शकते. हे तुमच्या आणि तुमच्या घरासाठी खूप अशुभ मानले जाते. नंबर चार. मित्रांनो, जर तुमच्या अंगावर एखादी खारुताई पडली किंवा तुमच्या हाताला स्पर्श झाला तर याचा अर्थ काय आहे की तुमच्या आजूबाजूला जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती निघून गेली आहे आणि खारुताई तुमच्या अंगावर चढणे देखील तुम्हाला खूप शुभ चिन्ह देते. असे मानले जाते की जर एखादी खारुताई तुमच्या अंगावर चढली किंवा तुमच्या शरीराला स्पर्श केली तर हे लक्षण आहे की भगवान विष्णूचा विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहे. घरामध्ये खारुताईचे घरटे असणे देखील तुमच्या घरासाठी खूप शुभ चिन्ह आहे. जर तुमच्या घरात खारुताईचे घरटे असेल तर तुमच्या घरात शांतता आणि समृद्धीचे वातावरण तयार होईल आणि तुमच्या घरात पैसे कमावण्याचे नवीन मार्ग खुले होतील आणि तुमच्या घरात अन्नाची कमतरता भासणार नाही. नंबर पाच. घरात आवाज करणारी खारुताई. तुमच्या घरात एखादी खारुताई येऊन आवाज करत असेल तर ते तुमच्यासाठी खूप शुभ चिन्ह आहे. याचा अर्थ असा की तुमच्या घरात आनंद येणार आहे आणि तुमचे जे वाईट दिवस होते ते आता संपणार आहेत. हे तुम्हाला कळते की तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप पैसे कमावणार आहात.
जर तुमच्या घरात एखादी खारुताई आवाज करत असेल तर याचा अर्थ ती दुसऱ्या खारुताईशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहे. कधीकधी खारुताई देखील एखाद्या समस्येच्या वेळी आवाज काढतात. तुम्ही उभे असताना किंवा कुठेतरी जात असताना तुमच्या डोक्यावर खारुताई पडली तर ते शुभ चिन्ह मानले जाते. म्हणजे तुमच्या आयुष्यात पैशाचा वर्षाव होणार आहे आणि तुम्हाला आनंद मिळेल. ज्या कामांमध्ये तुम्हाला यश मिळत नव्हते ते आता यशाकडे जातील आणि तुम्ही तुमच्या यशाचा आनंद घेऊ शकाल. नंबर सहा. जर तुमच्या घरात खारुताईचा मृत्यू झाला तर ते अशुभ चिन्ह मानले जाते. उदाहरणार्थ, जर तुम्ही सकाळी उठला आणि घरात एक मेलेली खारुताई दिसली तर याचा अर्थ असा होऊ शकतो की तुमच्या घरात नकारात्मक शक्ती आहेत. हे भविष्यात पैशाची हानी, दुःख आणि अडचणी दर्शवते. याशिवाय हे कुटुंबातील सदस्यांच्या आजाराचे लक्षण देखील असू शकते. घरात मृत खारुताई आढळल्यास सर्वप्रथम तिच्या मृत्यूचे कारण शोधण्याचा प्रयत्न करा. मृत्यूचे कोणतेही स्पष्ट कारण सापडले नाही तर ते अधिक अशुभ मानले जाते. अशा परिस्थितीत मृत खारुताईला सन्मानाने घरी नेले पाहिजे आणि घराबाहेर काढून शांत ठिकाणी पुरून टाकले पाहिजे. खारुताईला जाणून बुजून मारणे देखील योग्य मानले जात नाही. हिंदू धर्मानुसार कोणत्याही जीवाची हत्या करणे हे पाप मानले जाते. त्यामुळे कोणत्याही सजीवाला इजा करणे टाळावे. अजाणतेपणी कोणताही जीव मेला तर त्याबद्दल पश्चाताप करावा. अशा घटनेनंतर घरात सकारात्मक ऊर्जा आणि शांतता टिकवून ठेवण्यासाठी पूजा किंवा ध्यान करण्याचा सल्ला दिला जातो. अशा प्रकारे खारुताईचा मृत्यू घरातील अनेक प्रकारच्या समस्यांचे लक्षण असू शकते. त्यामुळे त्यासंबंधीच्या उपाययोजनांकडे लक्ष दिले पाहिजे. नंबर सात. खारुताई पाळणे शुभ की अशुभ? मित्रांनो, खारुताई हा खूप गोंडस प्राणी आहे. लोकांना त्यांच्या घरात खारुताई ठेवायची आहे का? अशा वेळी लोकांना असे वाटते की घरामध्ये खारुताई ठेवणे शुभ ठरेल किंवा ते तुम्हाला आनंदाचे वरदान देईल. परंतु मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की जर पिंजऱ्यात कोणत्याही प्राण्याला ठेवले तर त्याचे तुम्हाला पाप लागते. अशा परिस्थितीत तुम्ही खारुताईला मोकळे ठेवावे. प्राणी असो वा मानव, प्रत्येकाला त्यांच्या स्वातंत्र्याचा अधिकार आहे. पिंजऱ्यात खारुताई किंवा इतर प्राणी ठेवले तर शापा वाचून दुसरे काही मिळत नाही. म्हणून जर तुम्हाला खारुताई ठेवायची असेल तर ती पिंजऱ्यात कधीही ठेवू नका. याचे खूप अशुभ परिणाम दिसतात. जेव्हा तुम्ही रोज खारुताईला भाकरी खाऊ घालता तेव्हा तुमची सर्व बिघडलेली कामे आपोआप होतील. तसेच जर तुम्ही खारुताईला अन्न खायला दिले तर तुमच्या घरातील ग्रहदोषही दूर होईल.
मित्रांनो, प्राचीन कथांनुसार श्रीरामांनी जेव्हा माकडांना समुद्रावर पूल बांधण्यासाठी सांगितले तेव्हा सर्व वानर आपले योगदान देत होते. तेथे श्रीरामांनी पाहिले की एक खारुताई देखील मातीत काम करत आहे आणि ती पूल बांधण्यात मदत करत आहे. हे पाहून रामाने लक्ष्मणाला विचारले की ही खारुताई काय करत आहे, तर लक्ष्मणाने सांगितले की हा खेळाचा आनंद घेत आहे. त्यानंतर भगवान श्रीरामांनी खारुताईला आपल्याजवळ बोलावून विचारले की तू असे काय करत आहेस? तेव्हा खारुताईने सांगितले की ती या धर्मात आणि धर्माच्या लढाईत योगदान देत आहे. त्यानंतर श्रीरामांनी खारुताईवर हात ठेवला, त्यामुळे तिच्या अंगावर काळी पट्टी तयार झाली, जी आजही त्या खारुताईच्या अंगावर आहे. म्हणूनच मित्रांनो, खारुताईला खूप शुभ आणि विशेष मानले जाते. मित्रांनो, ही सर्व माहिती जनहित लक्षात घेऊन दिली जात आहे. तुमच्या श्रद्धेवर वास्तुशास्त्राचे उपाय करून पहा. व्हिडिओचा उद्देश फक्त तुम्हाला चांगला सल्ला देणे आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन नक्कीच सेट करा. जय श्री कृष्ण. धन्यवाद.